नमस्कार, मी भरत अशोक बोचरे, शिक्षक नेते, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघ. सर्वात प्रथम जुन्नर तालुक्याच्या तमाम शिक्षकांना, जुन्नर शहरवासियांना या चॅनेलद्वारे दिवाळीच्या शुभेच्छा देतो. मित्र, Aapla Awaj न्यूज चॅनेलचं गेले एक वर्षाले वर्धापन दिनानिमित्त वेगवेगळे प्रोग्राम्स आपल्या आवाजने आपल्यापर्यंत आत्तापर्यंत आणलेले आहे. विशेष करून सामाजिक, राजकीय आणि ऐतिहासिक संदर्भात ज्या ज्या गोष्टी आपल्या आवाजला करता येईल, न्यूज देता येतील, चांगल्या चांगल्या समाजाबरोबर नागरिकांचा विकास करता येईल, नागरिकांना योग्य मार्गाला नेता येईल, अशा पद्धतीने आपल्या आवाजने नेहमीच एक पाऊल पुढे टाकत नागरिकांच्या दृष्टिकोनातून योग्य असा विचार करून आपल्याला योग्य मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न केला आहे. या निमित्तानं विशेष करून अतुल परदेशी असतील की जे आपला आवाजचे संपादक आहे आणि त्यांचे सहकारी श्रीयुत वाणी आणि इतरही त्यांचे सर्व मित्रमंडळी यांचं मी या निमित्तानं आभार मानन की या संपूर्ण मोर्चाचं, जुन्नरची शहरातील रॅली असू द्या किंवा या मोर्चाचं कोणतंही नियोजन असू द्या, या बारीक सारीक गोष्टीचं सर्व वार्तांकन यांच्या सहकार्यांनी आमच्या समवेत केलेलं आहे. तर अशा या Aapla Awaj या न्यूज चॅनेलच्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या बोचरे कुटुंबियातर्फे, त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील समस्त प्राथमिक शिक्षकांच्या वतीने, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या वतीने शुभेच्छा देतो.